गेल्या काही दिवसांपासून Nashik च्या CIDCO परिसरात एका तरुणाची प्रचंड दहशत पाहायला मिळते. पहाटेच्या वेळी परिसरातून फिरणाऱ्या तरुणामुळे महिलांना घराबाहेर पडणं सुद्धा मुश्किल झालंय. हे नेमकं प्रकरण काय आहे, आपण पाहूया एक सविस्तर रिपोर्ट.
Nashik तलं CIDCO सध्या दहशतीत आहे. अंधारामध्ये महिला तर घरातून बाहेर पडेना आणि त्याला कारण ठरलंय एक विकृत माणूस. पहाटेच्या वेळी तो आलिशान कार घेऊन येतो. त्याच्या अंगावर महिलांचा गाऊन असतो आणि नळावर पाणी भरणाऱ्या महिलांसमोर उभा राहून तो अश्लील चाळे करतो.
हा, म्हणजे मी सकाळी 5:20ला बाहेर निघाली, ओटा धुत होती, तो ओटा धुत धुत मला मी मागे फिरली, बोरीत तो काळे कपड्यावर उभा होता. उभा होता, मी माझ्या मुलाला सांगितलं, म्हटलं कावरी कपड्यावर कोण उभा आहे पोरगा? तर तो म्हणे काय माहिती मम्मी. मग तो बाहेर आला, त्यांनी पाहिलं.
बायका कामं करत असता, पाणी भरत असता आणि तो डायरेक्ट असं नको त्या वेशामध्ये समोर उभा राहतो आणि अश्लील चाळे करतो आणि बायकांना घाबरून त्याला पकडायचा प्रयत्न केला त्या दिवशी कालच, पण तो पळून गेला आणि तो फोर व्हीलर मध्ये येतो.
बरं, हे सुरू आहे तब्बल महिन्याभरापासून. त्यामुळे उजाडण्याआधी घराबाहेर पडायला बायका आता धजावत नाही.
मी कपडे धुत होते बाहेर आणि झाडू माझ्या हातात होता. मी झाडू मारायला बाहेरचं अंगण झाडायला, तर तो एकदम येऊन उभा राहिला. मग मी त्याला झाडू उगारला तर तो जोरात पळाला. पण आमच्या इथं आहे ना, या महिलांना इतकी घाबरट झाली आणि तो येतो ना तर पाठीमागचे जे चंबर नळाचं पाणी येतं ना तिथंच घुसतो तो, बाकी कुठं घुसत नाहीये. इकडं उभ्या गल्लीला नाही, कारण इकडं माणसं असताना इकडं नाही येत, ते पाठीमागूनच घुसतो.
बरं, परिसरातल्या नागरिकांनी 2-4 दिवस पाळत ठेवली. एकदा तर तो विकृत माणूस हाती लागता लागता निसटला.
घरात असताना मला बायांचा जोरात आवाज आला आणि मग धरा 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 असा आवाज आल्यानंतर मी बाहेर पळालो तर मला बाहेर गाडी दिसली, पण तो गाडी मी बाहेर यायच्या आतच गाडी निघून गेली.
मानसिकदृष्ट्या डिस्टर्ब झालेला किंवा विकृत युवक असावा असा आमचा अंदाज आहे. त्याच्या गाडीचा नंबर आपल्याला मिळालेला आहे. अंबड पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी त्या गाडीचा शोध घेऊन त्याच्यावर कारवाई करतील.
बायकांचे कपडे घालून ही असली थेरं करणाऱ्यानं आतापर्यंत तरी कुणाला हानी पोहोचवलेली नाही, पण असला काही प्रमाद होण्याआधीच त्याला तातडीनं जेरबंद करण्याची गरज आहे. प्रांजल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.